tilachivadi एकदम मस्त अशी झालेली आहे, खमंग खुसखुशीत, खायला पण चवदार आणि तुटायला सुद्धा आपल्याला म्हणजे की त्याचे पीसेस कट करण्याला किंवा त्याची वडी काढण्याला सुद्धा त्रास जात नाही. एवढं सही मेजरमेंट, व्यवस्थित मेजरमेंट सांगितलेलं आहे आणि खायला सुद्धा मस्त लागते. चला पटकन रेसिपी बघूया. तर एक वाटी तीळ घ्यायचे, छान स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचे आणि आता त्याला मस्त असे खमंग मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर बिलकुल भाजून घ्यायचे. बघू शकता भाजले गेले पाहिजे, कमी वेळ पण लागू शकतो. तर अशा प्रकारे छान मस्त भाजून घ्यायचे. बढियापैकी थोडं पेशन्स लागतील पण भाजून घ्यायचे आणि मस्त एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. बघू शकता. आता त्याच वाटीने गूळ घ्यायचा आपल्याला. एक वाटी तीळ घेतले तर त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. थोडा याच्यामधला वरचा मी काढून ठेवलेला, त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे आणि तो कढईमध्ये टाकलेला आहे आता. आणि त्याच्यामध्ये थोडं त्याला पाक आणण्यासाठी म्हणून किंचित एक दोन चम्मच तरी मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता, किंचित पाणी टाकायचंच एक ते दोन चम्मच, पण तूप टाकायचं असेल तर तूप टाकू शकता. आणि छान याला मस्त असं फेस येईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता बघा फेस आलेला आहे, तरीसुद्धा आपला पाक झालेला की नाही हे आपण चेक करूया. तर एका वाटीत पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन बुंदे टाकले तर आपला पाक व्हायला वेळ आहे थोडा, पाच ते सॉरी दहा ते पंधरा सेकंद पुन्हा त्याला शिजवून घेतलं आणि दुसऱ्यांदा बघू शकता पुन्हा त्याच वाटीमध्ये पाणी घेतलं आणि तो पाक टाकून घेतला. तर अशा प्रकारचा आपल्याला बघा पाक टाकल्यानंतर त्याला मी वरती काढलं तर अशा प्रकारचा लगेच तो कडक आला आणि बघू शकता वाजत पण आहे टणटण. तर आता आपला पाक रेडी आहे असं समजायचं. आणि आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहे तीळ. छान मस्त असं पटकन मिक्स करायचं. आता जे आहे मिक्स केलं आणि थोडी फास्ट प्रोसेस करायची, बघू शकता. आता पुन्हा मी गॅस लावून घेतला कारण की मिक्स करायची होती आणि मी पटकनच गॅस गॅस बंद करून घेतला. तर पटापट मिक्स करायचं आणि मग बंद करून द्यायचं. मिक्स केलं मी फास्टली आणि नंतर मग बंद केली गॅस.
तर आता बघू शकता एका ताटाला तूप लावून घ्या. नसेल ताटाला नसेल लावायचं तर तुम्ही मार्बलचं जर पोळ्या लाटायचं कोळपाट वगैरे असेल तर त्याच्यावर सुद्धा करू शकता, मस्त होते. किंवा आपला गॅसवट्टा छान स्वच्छ पुसून वगैरे छान पुसायचं, त्याच्यावरच तूप लावायचं गॅसवट्ट्यावर आणि तिथेसुद्धा तुम्ही करू शकता, पण स्वच्छ असला पाहिजे. नाहीतर मग बटर पेपर असेल तर बटर पेपरवर सुद्धा तुम्ही पटकन मस्त इझिली असं करू शकता. पण ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांनी असं करू शकता. एक ताट घ्या आणि त्याच्यावर तूप लावून घ्या आणि मस्तपैकी असं पसरून घ्या. पण गॅसवट्टा राहतोच तर गॅसवट्ट्यावर करा, म्हणजे थोडंसं इझी जाईल. तर मी हे टाकून घेतलं, नंतर माझ्या लक्षात आलं. तर हे बघा आता लाटणं आहे त्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि मग अशा प्रकारे गरम गरम आहे तेव्हाच त्याला पसरून घ्यायचं आहे. थोडं स्टार्टिंगला असं चिकटेल पण काही हरकत नाही, काही घाबरायचं नाही. आपली वडी जी आहे मस्त होते, तेवढं होणारच आहे ते. आणि मग छान असं पसरवून घ्यायचं. बघू शकता चिकटून राहिलेलं आहे पण काही टेन्शन नाही, ते थोडं होईलच. पण आपली वडी खूप छान होते, खूप मस्त होते. आता बघू शकता आता एक नंबर झालेला आहे आणि मस्त असं लाटल्या जाऊन राहिलेलं आहे. तुम्हाला जसे थिकनेस पाहिजे, थोडी जाडी पाहिजे असेल तर जाड ठेवा पोळी आपली, आणि जर पातळ वड्या पाहिजे असतील तर तुम्ही तो पातळ पण करू शकता. अशा प्रकारे लाटून घ्या आणि आजूबाजूच्या कडा ज्या आहे थोड्या हाताने अशा प्रकारे तुम्ही दाबून घेऊ शकता, म्हणजे आपली जी वडी आहे सुंदर अशी होईल. बघू शकता मस्त प्रकारे असं पहिल्यांदाच चिकटलं, नंतर आता बिलकुल चिकटत नाही आहे. बघू शकता मस्त असं लाटून घ्यायचं आहे बिलकुल जसं आपल्याला थिकनेस हवी आहे तशी. मस्तच, खूप छान मस्त दिसत आहे. आता थोडं जेव्हा आपण लाटून घेतो तेव्हा लगेच वड्या जे आहे त्याचं लायनिंग आखून घ्यायच्या किंवा वड्या पाडून घ्यायच्या आणि नंतर मग जेव्हा सुकेल ते तेव्हाच त्याच्या वड्या पाडायच्या. तर आता म्हणजे जेव्हा ओलं राहते तेव्हाच त्याला चाकूने वगैरे अशा प्रकारे तुम्ही आखून घ्या, लायनिंग पाडून घ्या आणि तेव्हा तुम्हाला थोडं सोपी जाईल. आता थोडंसं त्याला अर्धा तास वगैरे तुम्ही वेगळं ठेवा, म्हणजे त्याला हातच लावू नका. आणि अर्धा तास थोडं मी पहिलेच बघितलं, पण नंतर मी पुन्हा पंधरा मिनटं थांबले आणि मग बघू शकता अशा प्रकारे वड्या पटापट पडलेल्या आहे, काही चिकटलेल्या नाही. तर अर्धा तास तरी त्याला तसंच राहू द्यायचं आणि पटकन अशा वड्या होतात, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. चला मग भेटूया.